ये खत देखा है, ये हमसे पूछा है।
हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज स्नेहल ताईंच्या घरी बघा पावभाजीचा बेत होता. तो कशासाठी म्हणजे स्नेहल ताईंचे फौजी आज रिटायरमेंट घेऊन घरी येणार होते. तर welcome फंक्शनसाठी इकडे आम्ही पावभाजीचा बेत ठेवला होता. Welcome function छोटंसंच होतं, पण खूप छान करणार होतो आम्ही सगळेजण मिळून. तर बघा, इकडे पावभाजी केलं होतं त्यासाठी. तर मी स्नेहलताईंना विचारलं होतं की तुम्हाला म्हणजे गिफ्ट म्हणून काय हवं आहे, काय देऊ, म्हणजे जे तुम्हाला तुमच्या घरी वस्तू नसेल एखादी छोटी, तर ती आम्हाला सांगा, ते मी गिफ्ट म्हणून देते. तर त्यांनी म्हणले मला की मला फॅमिली पॅकवाला टिफिन डबा घरी नाही आहे, तर ते तुम्ही आणून द्या. तर ते मी गिफ्ट म्हणून तेच घेतलं होतं बघा. तर इकडे डेकोरेशनची तयारी बघा, मला वाटते दुपारी 2 वाजल्यापासूनच सुरू होती. हे फुगेवाले पण लोक आले होते, ती फुग्यांची सजावट करायला दुपारी 2 वाजता. ते पण अर्धा तासामध्ये त्यांचं ती उरकून गेले. त्यांनी गेल्यानंतर मग इकडे रांगोळी वगैरे काढून घेतली. मग त्याच्यामध्ये ही फुलं वगैरे अशी पसरून घेतली. म्हणजे आज एक वाजल्यापासून तयारी चालूच होती. परत मुलं आली स्कूलमधून 3 वाजता, ती पण पटकन कपडे काढले की मुलं पण लागली कामाला, फुलं वगैरे पाकळ्या करून दिली मुलं पण. मग ही अशी होती बघा सजावट, छोटीशी होती पण छान असं वेलकमचं आम्ही सजावट केलं होतो इकडे.
बघा, ब्लॅक साडी वेअर केली. ब्लॅक नाही आहे बरं का, मेहंदी कलर मिक्स आहे याच्यामध्ये. तर कशी वाटते कमेंटमध्ये.
तो फाइनली गाइस, आप देख सकते हो यहाँ पर वीर जवान 20 साल देश सेवा करके आखिरकार अपने घर पहुँच गए. हो, खरंच 20 वर्षे सेवा देऊन बघा आज वीर जवान आपल्या घरी आलेले होते. खरं सांगायचं म्हणजे आज दिवसभर स्नेहलताई एवढ्या एक्सायटेड होत्या ना, आज दिवसभर म्हणण्यापेक्षा ना ते एक महिना झालं फौजी येण्याचं वाट बघतायत. आपल्या घरी ते एक महिना झालं तयारीला पण लागले, ते स्वच्छ करा, ते स्वच्छ करा, सगळं म्हणजे विचारू नका. एक महिना झालं त्यांची एवढी धावपळ चालू होती ना, तर ती फायनली आज त्यांची इच्छा पूर्ण झाली, कंप्लीट त्यांचं म्हणजे ती जी जीवनशैली होती त्यांची यापूर्वीची, ती आज कंप्लीट झाली. आता इथून त्यांचं नवीन जीवनशैलीला सुरुवात होणार. तर फायनली इकडे फौजींची रॉयल एंट्री झालेली आहे. ते गाडीतून उतरलेले आहेत बघा. आता बघा, आल्या आल्या इकडे देशभक्तीपर गीत वगैरे लावलं होतं. खरंच म्हणजे
ये खत देखा है, ये हमसे पूछा है। किसी की सांसों ने किसी की धड़कन साथ बुलाती है। मेरे दिन बचपन वो साया आंचल का मुट्ठी।
तर अशा पद्धतीने बघा इकडे एकदम रॉयल अशी एंट्री फौजी साहेबांनी आणि फौजीन मॅडमांनी घरामध्ये घेतली होती आणि त्यांच्या मम्मीनं औक्षण वगैरे केलं होतं इकडे. तर जसं की नवीन जोडपं लग्न झाल्यावर आपलं माप ओलांडतं ना, तसं या दोघांची एंट्री बघा इकडे घरामध्ये झाली. आणि त्यानंतर बघा इकडे केक कापायचं वगैरे तयार चालू होती. केक पण बघू शकता तुम्ही किती सुंदर असं डेकोरेशन केलं होतं केकवर. ते फौजी वगैरे आपलं किती छान दिसत होते, त्याच्यावर तिरंगा पण होता. आणि हे बघा तुम्ही मुलांची गर्दी किती होती. आणि त्यात स्नेहलताईंच्या मुलांचे तर आज एक्साइटमेंट विचारच नका. दुपारी शाळेतून आल्यापासून पप्पा आले का, पप्पा आले का, तर काही विचारच नका. त्यांचं तर आज दिवसभर पप्पा पप्पाच गाणं चालू होतं. आणि एक अशी काही खूप सारी लोकं नव्हती, तेवढीच मोजकी 30-40 लोकं होती. तेवढं छोटंसं असं welcome celebration इथं स्नेहलताईंनी त्यांच्या घरी ठेवलं होतं. तर इकडे बघा welcome celebration वगैरे झालं होतं आणि ही आम्ही गिफ्ट पण दिलं होतं त्यांना. इकडं आमचं पण फोटो क्लिक करण्यात आले होते.
ए फोटो फोटो घ्या. ए इकडे बघा, इकडे बघा सगळे. अहो साहेब आशीर्वाद द्या की.
तर स्नेहल ताईंच्या घरातून आत्ता फंक्शन उरकून आलो बघा. आता मला शिवचिदंबरांची पूजा फक्त मी दुपारीच मांडली होती. अजून मला कथा वाचायची आहे, आरती करायचं आहे. परत आज मस्त पावभाजीचा बेत होता बरं का. आणि मला काही चालत नाही आज, का तर मी कांदा लसूण खात नाही. ठीक आहे म्हणलं स्नेहल त्यांना म्हणलं मला माझ्यासाठी उद्या भाजी ठेवा, मी खाणार आहे. तर ते म्हणले ओके. आता मला आरती पूजा वगैरे पूजा केली, आरती करायचं आहे, कथा वाचायचं आहे. नंतर मी मस्तपैकी पायनॅपल फ्लेवरचा शिरा करणार आहे सत्य चिदंबरांना. आणि मी शिऱ्यावरच आज उपवास सोडते, का तर घरातली बाकीचे सगळे स्नेहल त्याच्या घरी आज जाणार आहे जेवायला, मग माझ्यासाठी मी फक्त शिरा करणार आहे. चल.
हा, कलेक्शन झालं इकडं अडकलेलं काही ना 8 दिवस म्हणून मला जवळजवळ दिवाळीच्या एक 4 दिवस अगोदर ऑर्डर आली शर्ट बनवायला झालो.
शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर
दिवाळी झाली मग मी माल ठेवायला लागलो माझ्याकडे.
शिव चिदंबरा,
गिऱ्हाईकाला तुम्ही येऊच नका. मग त्या कसं मी घरी टाकायचं सांगा तुम्ही.
शिव चिदंबरा, शिव चिदंबरा. तर गायज, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.